नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. BMCची जी 426 घरांची लॉटरी निघाली होती, जिची लास्ट डेट होती 14 नोव्हेंबर 2025. तर आपण जो डेटा आज बघणार आहोत तो 11 नोव्हेंबरपर्यंतचा आहे. मी इकडे ते लोकमतचा जो आर्टिकल आहे त्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण डेटा सुद्धा भेटलेला आहे, तो सुद्धा लावून ठेवीन. तर टोटल 24,000 लोकांनी फॉर्म भरले, त्यातल्या 1,600 आसपास 1,600-1,700 लोकांनी जी रजिस्ट्रेशन फीज असते ती भरली आणि 855 लोकांनी जी अनामत रक्कम आहे ती भरली. परत अजून तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे दिसू सुद्धा जे भायखळ्याचं घर आहे 1 करोडचं, त्याच्यासाठी ऑलमोस्ट 999 लोकांनी अर्ज केले. मी तुम्हाला हे सुद्धा सांगितलेलं की सगळ्यात लोकेशन वाईज किंवा ह्याच्या वाईज जे चांगलं घर आहे ते आहे कांदिवली साईडचं आणि भांडूपचं सुद्धा आहे, बट भरपूर जणांना आजूबाजूचा परिसर जो आहे त्याप्रमाणे सुद्धा हवा असेल. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगायच्या होत्या. ह्याच्या व्यतिरिक्त किंवा ह्याच्यापैकी तुम्हाला कोणतं आवडतं लोकेशन वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून असेच पुढे व्हिडिओ घेऊन आपण येऊ, लोकेशनवरती सुद्धा जाणार आहे. नेक्स्ट वीक पासून तुम्हाला ते व्हिडिओज भेटतील. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया घेऊन अजून लवकरच अजून एक चांगला व्हिडिओ घेऊन भेटूया लवकरच. धन्यवाद.